तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज भव्य दिव्य असं मौजे कोरेगाव MIDC Datta जयंतीनिमित्त एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा 100% आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण हे P3 live या चॅनलवर आहे. मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या वेगाचा शेवट सर्जाच्या पायरा आहे विसापूरकरांचा वादळ. मित्रांनो, सर्जा आणि विसापूरकरांचा वादळ आज या मैदानात आपल्याला पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, गट क्रमांक किती? तर मित्रांनो, अभिजित भैया पवार यांच्या नावाने गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 4वरती आणि गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 4वरती अशा दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा आणि बाजा पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच नवीन अपडेट आपल्या चॅनलवर मिळत राहतील. धन्यवाद.